श्री स्वामी समर्थ. समर्थयोगी मित्र मंडळातर्फे मला <clears throat> बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. तर माझा एक अनुभव असा आहे की आत्ताच काही महिन्यापूर्वी आपल्याकडे स्वामींचा प्रकट दिन सोहळा झाला. तर प्रकट दिन सोहळ्यासाठी 50-60 माणसांचं जेवण आणि बाकीचं संध्याकाळी जे लोक येतील त्यांच्यासाठी प्रसाद असतो. महाप्रसाद म्हणून उपवास आपला शिरा जो असतो तो केला जातो. तर त्या दिवशी जेवण करण्यासाठी जे आचार्य येतात तर त्याच्यामध्ये एक आचार्य आजारी होता, त्याच्यामुळे दोघं जण होणार होते, तिकडे तो एकच जण आला. आणि सकाळी सगळं सांगितल्याप्रमाणे स्वामींची पूजा झाली, दुपारचं स्वामींचं सगळं नैवेद्य तयार झाला. आणि त्यावेळेस असं झालेलं की आता अचानक काही माणसं वाढली आणि त्यावेळेस आम्ही ठरवलं की जे सांगितलेलं त्याच्यापेक्षा आमचे काही प्रकार अचानक जास्त झाले आणि करणारा माणूस एकटाच होता. तर त्यावेळेस असा चमत्कार सकाळी घडत होता की त्याला आम्ही जी वस्तू नेऊन देतील ती काही क्षणामध्ये मी परत थोड्या वेळाने जाते 10 मिनिटांनी, तर तो सांगतो रेडी झालं, भाजी रेडी झालेली आहे, भात तयार झालाय सर्व. तर मला थोडं त्यावेळेस आश्चर्य पण वाटलं की तुला मी आता आणून दिलं आणि तू इतकं पटापट करतोय कसा. हे त्याला मी सांगितलं सुद्धा की तुला आता घेवडा आणून दिला, तू घेवड्याची भाजी एवढी क्षणांमध्ये केली कशी. आणि ते सर्व झालं, दुपारचं स्वामींचा नैवेद्य झाला, आरती झाली, महाप्रसाद झाला. त्याच्यानंतर सर्वजण म्हटलं आता संध्याकाळी लोक यायला सुरुवात होती, तर मी तुला प्रसाद म्हणजे तो आहे तो करायचा आहे म्हणून मी सांगायला गेली. तर त्यांनी सांगितलं की तो प्रसाद पण रेडी झालेला आहे. तर मला त्या क्षणाला आश्चर्य वाटलं की एवढा प्रसाद आहे, एवढा पूर्ण टोप भरून, तर तो त्याने भाजला कधी, एवढा रवा केला कसा. आणि त्याच्यानंतर सगळा कार्यक्रम आपला सुंदर पार पडला. संध्याकाळची आरती, रात्रीचं भजन वगैरे, स्वामींचा सोहळा अतिशय सुंदररित्या पार पडला. आणि दुसऱ्या दिवशी मला रात्री मेसेज आला की कामावरून तुम्हाला सकाळी लवकर जावं लागेल, म्हणून मी 5:30लाच उठून कामावर गेली. आल्यानंतर घरी बघितलं तर फ्रीजमध्ये जे प्रसादासाठी जे दूध आणलेलं होतं ते दूध आहे ते पूर्ण 2 ते 2.5 लिटरचं दूध प्रसादामध्ये पूर्ण तसंच होतं. तर मी त्याला फोन केला, म्हणजे मिस्टरांनी मला सांगितलं की मी दूध वापरलंच नाहीये, म्हणून मी त्याला फोन केला. तर त्यावेळेस त्यांनी फोन उचलला नाही. त्या झाल्यानंतर आम्ही चौघ जण बसून गोष्टी करतो की अतिशय सुंदर प्रसाद झालेला होता, प्रसादाला त्या अप्रतिम चव होती आणि सर्व झालं. महाराजांनी माझ्या घरामध्ये शंकर महाराज, माझं घर तर नाहीच आहे, स्वामींचंच घर आहे, स्वामींच्या मालकांचे, स्वामी त्यांचे मालक, आणि त्या मालकांसाठी साक्षात शंकर महाराजांनी तो पूर्ण प्रसादाचा नैवेद्य शंकर महाराजांनी केला. आणि काही वेळानंतर हे जेव्हा मला दृश्य दिसलं, मी घरात रडत होती, सगळे माझ्याभोवती जमा झाले, मला सांगायला लागले तू का रडते. तर मी सांगितलं आपलं जे जेवण होतं प्रसादाचं ते पूर्ण शंकर महाराजांनी केलेलं आहे, त्यांना अन्नपूर्णा साक्षात प्रसन्न होती शंकर महाराजांना. आणि त्याच्यानंतर त्या आचार्याला मी जेव्हा फोन केला तर मी त्याला सांगितलं, हे बघ जेवण करणारे जरी तू होता ना तर तरी सुद्धा म्हणजे शरीर जरी तुझं असलं तरी करणारे महाराज होते हे तो. तर तो बोलला की हे मी पण मान्य करतो, कारण की ज्यावेळेस मी निघाला घरातून माझी तब्येत बरी नव्हती, मला अंगामध्ये ताप होता, पण जेव्हा तुमच्याकडे आलो त्यावेळेस मला पूर्ण बरं वाटायला लागलं. आणि मग मी त्याला विचारलं की तू प्रसाद कशामध्ये केला, प्रसादाला दूध नाही वापरलं तर काय केलं. तो सांगतो मी विदाऊट दुधाचा प्रसाद केला आणि माझ्या आयुष्यातला तरी असा प्रसाद मी पहिल्यांदाच खाल्लेला होता आणि तो अप्रतिम होता. ही सगळी शंकर महाराजांची.